नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास थंडीसाठी अळीव लाडू कसे बनवायचे, हिमोग्लोबीन वाढण्यासाठी आणि केस गळतीवर रामबाण उपाय म्हणजे अळीवाचे लाडू. अतिशय पौष्टिक रेसिपी. तर कसे बनवायचे यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी एका वाटीमध्ये शंभर ग्रॅम अळीव घेतलेले आहेत. एक वाटीला थोडेसे कमी इथे हे अळीव आहेत. हे अळीव आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. आता आपण एका बाउलमध्ये हे एक वाटी स्वच्छ निवडून घेतलेले अळीव घालून घेणार आहोत. आता या अळीवमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे मी अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता यानंतर आणखीन थोडेसे पाणी इथे आपल्याला हे कमी वाटत आहे यासाठी आणखीन अर्धी वाटी पाणी मी यामध्ये घातलेले आहे. पाणी यामध्ये आपल्याला व्यवस्थित प्रमाणात घालायचं आहे, जेणेकरून अळीव जे आहेत ते छान असे भिजले जातील. जर पाणी कमी पडले तर अळीव हे छान भिजणार नाहीत. आता एका चमच्याने आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला प्लेट ठेवून एक तासांसाठी हे अळीव छान असे पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. यावरती मी आता एक प्लेट ठेवून हे अळीव एका साईडला ठेवून देते. आता यानंतर इथे आपण ज्या वाटीने अळीव घेतले होते त्याच वाटीने एक वाटी सुके खोबरे घेतलेले आहे. तुम्ही इथे ओले खोबरे देखील वापरू शकता. आता हे एक वाटी सुके खोबरे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपण बारीक असा खोबऱ्याचा किस इथे या पद्धतीने मिक्सरला तयार करून घेतलेला आहे. आता आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. आता एक तासानंतर पाहू शकता तुम्ही अळीव इथे मस्त अशी छान पाण्यामध्ये भिजलेली आहे. आता ही अळीव भिजल्यानंतर दुप्पट प्रमाणात झालेली आहे. आपण एकदा चमच्याने ही अळीव या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. आता ही अळीव आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर गॅसवरती आपल्याला एक कढई ठेवून घ्यायची आहे. यामध्ये एक चमचा तूप घालून आपल्याला घ्यायचा आहे. तूप छान गरम झाल्यानंतर आपण जो खोबऱ्याचा किस बारीक करून घेतलेला आहे तो या तुपावरती घालायचा आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हा खोबऱ्याचा किस चांगला परतून घ्यायचा आहे.
तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता खोबऱ्याचा किस छान असा तुपामध्ये परतल्यानंतर यामध्ये आपण भिजलेली अळीव यामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण अळीव घेतले होते त्याच वाटीने इथे आपल्याला बारीक चिरून घेतलेला गूळ वापरायचा आहे. इथे आपण जास्त गोडही नाही आणि खूप फिकेही नाही या पद्धतीने लाडू तयार केलेले आहेत. यानंतर यामध्ये आपण एक चमचा वेलची पावडर आणि एक अर्धा चमचा जायफळ पावडर घातलेली आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडासा बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये ॲड करू शकता. आता आपल्याला हे मिश्रण एकसारखे चांगले मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून यामधील जो गूळ आहे तो चांगला विरघळला जाईल आणि याचा एक गोळा असा तयार होईल. आता इथे पाहू शकता तुम्ही पाच ते सात मिनिटांनंतर हे मिश्रण थोडेसे आळलेले आहे आणि याचा एक गोळा या पद्धतीने तयार होत आहे. तर इथे आपले हे मिश्रण तयार झालेले आहे असे समजावे. आणखीन एक दुसरी पद्धत म्हणजे याच मिश्रणामधील अगदी थोडासा गोळा घेऊन तुम्ही इथे हातावरती गोळा तयार करायचा आहे. जर हातावरती गोळा तयार होत असेल तर हे मिश्रण तयार झालेले आहे असे समजावे आणि जर गोळा तयार होत नसेल तर तुम्ही आणखीन पाच मिनिटे हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडासा गोळा हातावरती घेतलेला आहे आणि याचा गोळा तयार होत आहे. आता इथे आपण गॅसचा फ्लेम बंद करून घेऊयात.
आता यानंतर आपण हे सर्व मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपल्याला थोडेसे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच याचे लाडू आपल्याला तयार करायला घ्यायचे आहेत. इथे मी हे मिश्रण एक सात ते आठ मिनिटांसाठी एका पसरट प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथे मिश्रण थोडेसे थंड झाल्यानंतर इथे आपण लाडू तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने खास थंडीमध्ये हे अळीवाचे लाडू नक्की करून पहा. हिमोग्लोबीन वाढीसाठी आणि केस गळतीवर, कंबरदुखीवर अतिशय रामबाण उपाय म्हणजे अळीवाचे लाडू. आणि रोज एक अळीवाचा लाडू तर नक्कीच खा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.